नमस्कार. आज आपण बालविकास आणि अध्यापनशास्त्राच्या काही खूप इंटरेस्टिंग मूलभूत सिद्धांतांबद्दल बोलणार आहोत. आता हे फक्त सिद्धांत नाहीत नाही का, तर हे खरं तर प्रत्येक शिक्षकासाठी एक प्रकारचा गाईड आहे, एक मार्गदर्शक आहे, ज्यामुळं वर्गात शिकवण्याची प्रक्रिया खूप जास्त प्रभावी होऊ शकते.
तर मग हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो की प्रभावी शिकवण्याचं, इफेक्टिव्ह टीचिंगचं नेमका रहस्य आहे तरी काय? याचं उत्तर आहे ना, ते कुठल्या पुस्तकात नाहीये, ते दडलंय शिकणाऱ्याच्या मनात. शिकण्याची प्रोसेस नेमकी कशी होते हे जर आपण समजून घेतलं तर आपण नक्कीच एक उत्तम शिक्षक बनू शकतो. चला तर मग हेच रहस्य आज उलगडूया.
आजच्या आपल्या या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी शिकण्याचं हे कोडं काय आहे ते समजून घेऊ. मग वायगॉट्स्की आणि ब्रुनर यांच्यासोबत एकत्र शिकण्याचं महत्त्व काय आहे ते पाहू. त्यानंतर वाढीपासून ते कुमारावस्थेपर्यंतचा प्रवास, शिकण्याचे वेगवेगळे आराखडे आणि शेवटी हे सगळं ज्ञान शिक्षकांच्या टूलकिटमध्ये कसं फिट बसतं हे बघूया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये? ती म्हणजे शिकणं ही काय एकट्याने करण्याची गोष्ट नाहीये. ही एक सामाजिक क्रिया आहे, एक सोशल ॲक्टिव्हिटी. आणि हेच आपल्याला वायगॉट्स्की आणि ब्रुनर सांगतात.
तर लेव वायगॉट्स्की नावाचे एक रशियन मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी खरंच एक क्रांतिकारी विचार मांडला. त्यांचा जो सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत आहे तो काय सांगतो? तो सांगतो की आपला जो बौद्धिक विकास होतो ना, तो आपल्या आजूबाजूचे लोक, आपला समाज, आपली संस्कृती यांच्याशी बोलण्यातून, संवाद साधण्यातूनच होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण इतरांकडून आणि इतरांसोबतच शिकतो.
आता वायगॉट्स्की यांची एक सगळ्यात फेमस संकल्पना आहे झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट. शॉर्टमध्ये आपण त्याला झेडपीडी म्हणूया. झेडपीडी म्हणजे काय? तर हा शिकण्याचा स्वीट स्पॉट आहे, म्हणजे अगदी योग्य वेळ, योग्य टप्पा. हे असं क्षेत्र आहे जिथे विद्यार्थी एखादी गोष्ट स्वतःहून नाही करू शकत, पण जर त्याला थोडी मदत मिळाली तर तो ती नक्कीच करू शकतो. आणि शिक्षकाचं खरं काम ते ह्याच झोनमध्ये सुरू होतं.
बरं, मग या झेडपीडीमध्ये मदत करायची कशी, हा पण प्रश्न आहे. तर इथे जेरोम ब्रुनर यांची स्कॅफोल्डिंग नावाची कल्पना कामी येते. आता स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? बघा, जसं एखादं घर बांधताना आपण परांचा आधार देतो ना, आणि काम झालं की ती काढून घेतो, अगदी तसंच शिक्षक विद्यार्थ्यांना शिकताना एक तात्पुरता आधार देतात. हा आधार काही असू शकतो, काही सूचना, उदाहरणं किंवा एखादं सूत्र.
म्हणजे बघा, अगदी सोपं आहे. या दोन्ही कल्पना एकमेकांशी घट्ट जोडलेल्या आहेत. ब्रुनरची स्कॅफोल्डिंग ही कल्पना वायगॉट्स्कीच्या झेडपीडीवरच उभी आहे. झेडपीडी आपल्याला सांगतं की शिकण्यासाठी योग्य जागा कोणती आणि स्कॅफोल्डिंग सांगतं की त्या जागेवर शिकवण्यासाठी योग्य पद्धत कोणती. एक सांगतं कुठे आणि दुसरं सांगतं कसं.
चला, आतापर्यंत आपण शिकण्याची प्रक्रिया बघितली. आता आपण थोडंसं शिकणाऱ्या व्यक्तीकडे वळूया, म्हणजे त्याच्या विकासाच्या प्रवासाकडे. कारण एखाद्या व्यक्तीच्या वाढीपासून ते कुमारवयापर्यंत इतके बदल घडत असतात ना, की ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
सगळ्यात आधी ना दोन शब्दांमधला फरक समजून घेऊया, वाढ आणि विकास. आपल्याला वाटतो दोन्ही सारखंच आहे, पण तसं नाहीये. वाढ म्हणजे काय? तर ती संख्यात्मक असते, जी मोजता येते, म्हणजे उंची किती वाढली, वजन किती वाढलं. पण विकास? विकास गुणात्मक असतो, तो मोजता येत नाही. यात फक्त शारीरिक बदल नाहीत, तर बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक कौशल्य कशी विकसित झाली हे सगळं येतं.
आणि याच विकासातला एक सगळ्यात महत्त्वाचा आणि खरं सांगायचं तर आव्हानात्मक टप्पा म्हणजे कुमारावस्था. या वयात मुलामुलींमध्ये खूप बदल होतात. स्वाभिमान जागा होतो, कधीकधी बंडखोरी करायची इच्छा होते, वागणं थोडं अस्थिर वाटू शकतं आणि मनात कुठेतरी एक असुरक्षितेची भावना पण असते. पण हे सगळं अगदी नॉर्मल आहे, त्या वयाचाच तो एक भाग आहे.
आणि या टप्प्यात इतके भावनिक आणि शारीरिक बदल होत असतात, इतकी आव्हानं समोर येतात की मानसशास्त्रामध्ये कुमारावस्थेला चक्क समस्यांचे वय असंही म्हणतात.
बरं, आतापर्यंत आपण सामाजिक संदर्भ आणि विकासाचे टप्पे बघितले. आता आपण काही इतर महत्त्वाच्या सिद्धांतांकडे वळूया. हे सिद्धांत म्हणजे काय? तर शिकण्याच्या प्रक्रियेचे वेगवेगळे ब्लूप्रिंट्स किंवा आराखडे आहेत, जे आपल्याला सांगतात की लर्निंगची रचना नेमकी कशी असते.
समोर एक आकडा दिसतोय, 8. आता हा 8 आकडा आला कुठून? हा आकडा आहे रॉबर्ट गॅग्ने यांनी सांगितलेल्या शिकण्याच्या पातळ्यांचा. त्यांनी the conditions of learning नावाचं एक पुस्तक लिहिलंय आणि त्यात त्यांनी शिकण्याच्या प्रक्रियेला अशा 8 स्तरांमध्ये विभागलंय.
ही आहे गॅग्ने यांची ती पदानुक्रम किंवा हायरार्की. याची सुरुवात होते अगदी साध्या गोष्टींपासून, जसं की एखादा सिग्नल ओळखणं, आणि मग प्रत्येक टप्प्यावर शिकणं थोडं थोडं अधिक गुंतागुंतीचं होत जातं. यात संकल्पना शिकणे, नियम शिकणे असे टप्पे पार करत विद्यार्थी शेवटी सर्वोच्च स्तरावर पोहोचतो आणि तो स्तर म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, म्हणजेच समस्या सोडवणे. खरं तर कुठल्याही शिक्षकाचं अंतिम ध्येय हेच असतं की विद्यार्थ्याला या पातळीपर्यंत पोहोचवायचं.
पण शिकणं नेहमीच असं ठरवून एकामागोमाग एक टप्प्यांमधून होतं असं नाही हा. काही वेळा ते अगदी नकळतपणे होऊन जातं. फक्त दोन गोष्टींची सांगड घातली जाते आणि आपण शिकतो. हाच आहे इवान पॅव्हलॉव यांचा क्लासिकल कंडिशनिंगचा सिद्धांत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे शाळेची घंटा. घंटा वाजली की सुट्टी होणार हा जो आनंद मुलांना होतो ना, ते क्लासिकल कंडिशनिंगच आहे.
आता एक प्रश्न, शिकण्यावर फक्त वातावरणाचा आणि शिकवण्याच्या पद्धतीचाच परिणाम होतो का? तर नाही, यात अनुवंशिकता म्हणजे हेरिडिटी सुद्धा एक महत्त्वाची भूमिका बजावते.
परागतीचा नियम किंवा लॉ ऑफ रिग्रेशन हेच सांगतो. याचा सोपा अर्थ काय? तर ज्या पालकांमध्ये एखादा गुणधर्म खूप जास्त किंवा खूप कमी प्रमाणात असतो, म्हणजे एक्स्ट्रीमवर असतो, तर त्यांच्या मुलांमध्ये तो गुणधर्म थोडासा सरासरीकडे झुकलेला दिसतो.
तर आतापर्यंत आपण बरेच वेगवेगळे सिद्धांत पाहिलेत, पण हे फक्त पुस्तकात वाचायचं ज्ञान नाहीये. हे खरं तर प्रत्येक शिक्षकाच्या टूल किटमधले, त्यांच्या भात्यातल्या प्रभावी हत्यारे आहेत, एक आवश्यक साधन संच आहे. चला तर मग पटकन बघूया की यांचा वर्गात नेमका वापर कसा करता येईल.
बघा, हे सगळं सार या टेबलमध्ये किती छान मांडलंय. वायगॉट्स्कींचा झेडपीडी आपल्याला शिकवतो की विद्यार्थ्यांसाठी योग्य आव्हान कसं निवडायचं. ब्रुनरचं स्कॅफोल्डिंग सांगतं की ते आव्हान पेलण्यासाठी आधार कसा द्यायचा. गॅग्ने यांचं पदानुक्रम धड्याची रचना करायला मदत करते आणि पॅवलॉवचा सिद्धांत आपल्याला एक पॉझिटिव्ह क्लासरूम कशी बनवायची याची प्रेरणा देतो.
तर आज आपण शिकण्याच्या मानसशास्त्राचे कितीतरी वेगवेगळे पैलू पाहिले, नाही का? प्रत्येक सिद्धांत आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देतो. आता खरा प्रश्न हा आहे की एक उत्तम आणि प्रभावी शिक्षण देण्यासाठी ह्या टूलकिटमधून, या साधनसंचातून कोणता आराखडा निवडायचा आणि त्याचा वापर कसा करायचा यावर विचार करायलाच हवा.